हॅलो फ्रेंड्स, मी नमस्कार, मी भाग्यश्री पाटील, तुमचं माझ्या यूट्यूबमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी बाहेरचा आवाज येतोय म्हणून खिडकी बंद करून घेतली. आज मी तुमच्यासोबत घरच्या घरी Cleanup कसं करायचं असतं आणि ते का करायचं असतं हा टॉपिक मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी कायम किती वर्ष तरी झाली की मी घरच्या घरीच Cleanup करते आणि माझी स्किन ही खूप चांगली चांगली आहे. मी अजून मी अजूनही स्किनचं पार्लरमध्ये जाऊन फेशियल केलेलं नाही आहे, एवढी माझी स्किन अजूनही चांगली आहे. तर मी आज घरच्या घरी Cleanup का करायचं असतं याचं अगोदर महत्त्व सांगते आणि मग नंतर मी कसं Cleanup करते हे तुमच्यासोबत मी शेअर करते. फेस Cleanup म्हणजे फक्त सौंदर्यापुरतं नाही तर त्वचेच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. आता फेस क्लीनअपचे काय काय फायदे फायदे आहेत? धूळ प्रदूषण काढते, चेहऱ्यावर जमा असलेलं टॅन जे असतं म्हणजे मळ, तेलकटपणा हे सगळं डेड स्किन निघून जाते. म्हणून Cleanup करायचं असतं वेळच्या वेळी, जेणेकरून आपली स्किन व्यवस्थित राहते. त्याच्यानंतर आपल्या काही स्किनच्या इथे नोजवर किंवा इथे हनवटीला ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स जमा होतात. ते ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स पण काढण्यासाठी क्लीनअपचा खूप फायदा होतो. आणि रक्तभिसारण सुधारते, म्हणजे जे आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते Cleanup केल्यामुळं सुधारते. त्याच्यानंतर पिंपल्स कमी येतात. मला कधीच पिंपल्स येत नाहीत. जर कधीतरी प्रॉब्लेम यायच्या अगोदर एखाद दुसरा पिंपल्स दिसतो आणि मला कधीही पिंपल्स येत नाहीत, एवढी माझी स्किन मी व्यवस्थित ठेवलेली आहे. त्याच्यानंतर टॅन आणि डलनेस कमी होतो. सॅनिटॅन डाग, त्याच्यानंतर डबरे, थकवा कमी करून चेहरा आपला उजळतो. त्याच्यानंतर त्वचा सॉफ्ट व स्मूथ होते. मॉइश्चरायझर व स्क्रबिंगमुळे चेहऱ्याला नरमपणा येतो. त्यानंतर एजिंगची चिन्हे कमी होतात. सुरकुत्या, बारीक रेषा ज्या चेहऱ्यावर वय जसं आपलं वाढत जातं तसं तसं त्या येतात. जर Cleanup आपण कायम केलं तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीतनं दूर राहण्यासाठी मदत होते. आणि हे घरच्या घरी Cleanup आपण कमीत कमी पंधरा दिवसातनं किंवा महिन्यातनं एकदा तरी नक्कीच केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपण आपल्या स्किन मेंटेन ठेवण्यासाठी खूप जास्त पाणी पिलं पाहिजे. आपण जेवढं पाणी पिणार तेवढी आपली स्किन व्यवस्थित ग्लो करणार असं तरी मला वाटतं. मी नियमितपणे दोन ते तीन लिटर पाणी पिते, त्याच्यामुळे मला कधीच स्किनला कोणताच प्रॉब्लेम येत नाही किंवा पिंपल्स आलेत असं मला वाटत नाही. तर आता तर सीझन चालू आहे आपला गौ गणपती आणि गौरींचा, त्याच्यामुळं मला असं वाटतं की तुम्ही एकदा नक्की हे Cleanup करून बघा आणि त्याचा काय तुम्हाला अनुभव येतो हे माझ्यासोबत नक्की शेअर करा. मी आता पुढे माझा व्हिडिओ म्हणजे मी जे Cleanup करते त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तो तुम्ही बघा आणि तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा अशी माझी सगळ्यांना विनंती. चला तर मग let's start. Step first, cleansing. सर्वात आधी आपण चेहरा फेसवॉश किंवा सौम्य साबणाने नीट धुवून घेऊ. यामुळे चेहऱ्यावरचं धूळ, मळ आणि तेलकटपणा निघून जातो. मी चेहरा पाण्याने धुतल्यानंतर कच्चं दूध घेतलेलं आहे आणि कापूस घेतलेला आहे, त्याच्याने मी ते क्लीन करते. अशा पद्धतीने चेहरा व्यवस्थित थंड दुधाने एकदम कच्चं दूध घ्यायचं आणि त्याच्याने व्यवस्थित पुसून घ्यायचा. व्यवस्थित जिथे जिथे ब्लॅकहेड्स वगैरे आहे ते सगळं क्लीन करण्याचा थोडा त्याच्याने प्रयत्न करायचा आणि थोडंसं ते क्लीन झाल्यानंतर थोडंसं सुकू द्यायचं, म्हणजे ते दूध थोडंसं मुरू द्यायचं चेहऱ्यामध्ये. ह्याच्याने चेहऱ्याला ग्लो पण येतो आणि आपली स्किन जशी दुधाने क्लीन होते तशी इतर कोणत्याही गोष्टीने क्लीन होत नाही असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळं मग मी हे अगोदर फेसवॉश झाल्यानंतर सेकंड स्टेप मी ही करते. त्यानंतर थर्ड स्टेप आहे आपली स्टीमिंग. आता स्टीमिंगसाठी काही जणांकडं स्टीमची मशीन असते किंवा काही जणांकडं स्टीमर नसतं, तर मग काय करायचं, गरम पाण्यामध्ये एखादा रुमाल असा भिजवायचा आणि तो पिळायचा आणि तो चेहऱ्यावर लावायचा आणि व्यवस्थित चेहऱ्याने त्या गरम रुमालाची अशी वाफ घ्यायची. तसंही करू शकतो, नसेल तर मी जसं स्टीमरनी वाफ घेते तशा पद्धतीने सुद्धा आपण वाफ घेऊ शकतो. वाफ घेतल्याने काय होतं, रोमछिद्रे उघडतात, म्हणजे जे आपले स्किनवर जे स्किन पोर्चेस असतात ते ओपन होतात आणि त्यातनं जे ब्लॅक हेड्स आहेत, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स किंवा जी घाण बसलेली असते ती घाण निघण्यासाठी त्या वाफेचा खूप फायदा होतो. आणि मग नंतर स्टेप फोर आणि स्टेप फाईव्ह स्क्रबिंग आणि फेस पॅक. तर फेस पॅक बनवण्याची पद्धत सांगते मी तुम्हाला. मी इथं घरातली मसूर डाळ आणि बेसन आणि हळद घेतलेली आहे. मसूर डाळ थोडी कणकण असेल अशी वाटून घ्यायची मिक्सरमध्ये, जास्त पेस्ट बारीक पिठासारखी करायची नाही. आणि त्याच्यामध्ये मी दही टाकलेली आहे आणि ते जी मसूर डाळीचे बारीक कण आहेत त्याच्याने चेहरा असा स्क्रब करायचा. क्लॉकवाईज करा किंवा असं तुम्ही थोडंसं जिथे जिथे घाण असेल तिथे घासण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरी एक पद्धत म्हणजे फक्त मसूर डाळ आणि बाहेर मेडिकलमध्ये किंवा स्टोअरमध्ये कुठेही रोज वॉटर, गुलाब पाणी मिळतं, ते पाणी मिक्स करून फक्त हळद टाकून जरी आपण असं केलं ना तरी स्किनला छान ग्लो येतो आणि क्लीन होऊन जाते स्किन. अशा पद्धतीने व्यवस्थित जिथे जिथे तुम्हाला घाण असेल तिथं त्या मसूरच्या डाळीचे जे बारीक कण आहेत ते आपल्याला असे कडक लागतात, त्याने तुम्ही ते असे घासा, म्हणजे जी घाण चेहऱ्यावर साठलेली आहे ती काढण्याचा प्रयत्न करा. मी तर असंच करते आणि मी बरेच दिवस झाले असंच Cleanup करत आलेली आहे. त्याच्यामुळं स्किन व्यवस्थित राहते आणि पार्लरला जायची गरज पण नसते. आपल्या घरात आपल्यासमोर आपण आपल्या चेहऱ्याची अशा पद्धतीने काळजी घेऊ शकतो असं मला वाटतं. हे लावल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं आपल्या स्किनवर असंच राहू द्या. डोळे बंद करून असं थोडंसं रेस्ट करा किंवा थोडंसं झोपण्याचा प्रयत्न करा, म्हणजे स्किनला ते छानपैकी हे होतं. अशा पद्धतीने मी ते लावून घेतलेलं आहे. एक दहा पंधरा मिनटं मी ठेवणार. त्यानंतर मग मी ते एक दहा मिनटं झाल्यानंतर मग मी ते वॉश करते. वॉश करताना आपलं जे नॉर्मल पाणी असतं त्याच पाण्याचा वापर करायचा, गरम पाणी घ्यायचं नाही. आपलं जे नळाला येतं कोमट थंड असं मिक्स पाणी असतं त्याच पाण्याने आपण आपली स्किन धुवून घ्यायची. स्किन धुताना व्यवस्थित सगळ्या पद्धतीने जे लावलेलं आहे ते फेस पॅक तो पूर्ण काढायचा. ते काढल्यानंतर पुढची स्टेप आहे ब्लॅक हेड्स काढायचे, ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स. बाजारात एक इन्स्ट्रुमेंट मिळतं ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढायचं. जर ते तुमच्याकडे असेल तर ते वापरा आणि जर नसेल तर एखादा कडक टॉवेल घ्यायचा आणि तो टॉवेल आपल्या नाकाभोवती, हनवटीभोवती जिथे जिथे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतील तिथे तिथे घासायचा आणि ते काढायचा प्रयत्न करायचा. त्याच्याने खरंच ते निघून जातं. मी तर असंच करते. अशा पद्धतीने घरच्या घरी असं मी Cleanup करते. तुम्ही पण अशा पद्धतीने Cleanup करून बघा, तुम्हाला काय अनुभव येतो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. अशा पद्धतीने पूर्ण क्लीन करायचं आणि त्याच्यानंतर शेवटची स्टेप आहे, आपण जे मॉइश्चरायझर वगैरे लावतो ते मॉइश्चरायझर चेहऱ्याला नक्की लावा. त्यांनी चेहरा टवटवीत आणि म्हणजे असा ग्लो राहतो आणि क्लीन पण व्यवस्थित राहतो, म्हणजे ओलावा टिकून राहतो, आपली स्किन कोरडी होत नाही. त्याच्यामुळं मॉइश्चरायझर रोज वापरण्याचा प्रयत्न नक्की करा. अशा पद्धतीने मी पूर्ण Cleanup तुम्हाला दाखवलेला आहे, तर तुम्ही ते करा Cleanup आणि पुन्हा भेटूया असाच एखादा महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. चला तर मग, बाय फ्रेंड्स.